आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त धुळ्यात विविध कार्यक्रम. श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी जुने धुळे येथील श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेशच्या वतीने शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रभू विश्वकर्मांच्या जयघोषात व भक्तिमय वातावरणात काढण्यात आलेल्या मिरवणुकीने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. या मिरवणुकीत सुतार समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील मनोहर चित्रमंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आज सकाळी मिरवणुकीला सुरुवात झाली. या ठिकाणी समाजातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. येथून ही मिरवणूक आग्रा रोड मार्गे जुने येथील अहिर सुतार समाज मंदिर कुंभारखुंटापर्यंत काढण्यात आली. यावेळी भजन व भावगीतांमुळे वातावरण भक्तिमय झाले होते. मिरवणुकीच्या समारोपानंतर संस्थेमधील मंदिरात भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते आरती झाली. आरतीनंतर संस्थेच्या वतीने महाप्रसादाचाही कार्यक्रम झाला. महाप्रसादाचा लाभ असंख्य समाज बांधव व धुळेकरांनी घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेशचे अध्यक्ष पहिलवान नरेंद्र हिरे, उपाध्यक्ष संतोष मिस्तरी, कार्याध्यक्ष दीपक शार्दूल, सचिव महेंद्र शार्दूल, खजिनदार गोमा मिस्तरी, संघटक मधुकर हिरे, सदस्य प्रकाश सोनवणे, भगवान मिस्तरी, सुनील भांबरे, मनोज खैरनार, आबा जाधव, सागर कोरे, किरण जगताप आदींनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
निर्माता प्रभू विश्वकर्मा जयंतीनिमित्त तमाम धुळेकर जनतेला आणि समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त आम्ही धुळे शहरात रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन देखील केलेलं आहे. अजून विविध प्रकारचे रांगोळी स्पर्धा, काही पैठणीचे जे स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धा या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आम्ही या धुळे शहरात कार्यक्रम राबविले आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण आमच्या धुळे शहराचे समाज बांधवांनी, म्हणजे लहानापासून तर मोठ्यांपर्यंत जेवढे समाज बांधव उद्योजक असतील, कारागीर असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि नेते मंडळी असतील, या सर्वांनी या विश्वकर्मा जयंतीला सर्वतोपरी मदत केलेली आहे. मी सर्व समाजाचा, या धुळेकर समाजाचा मी ऋणी आहे आणि विश्वकर्मा संस्थेच्या वतीने या धुळेकर जनतेचा आणि समाज बांधवांचं मी या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा अजून जास्ती काय करता येईल या समाजाच्या माध्यमातून, ते देखील आमचं हे नियोजन या स- विश्वकर्मा संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. तरी मी या समाज बांधवांना आणि या समाजाला, विश्वकर्मा समाजाला विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.